Parbhani Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची लगबग सध्या सुरू आहे. या ठिकाणी विद्यमान खासदार बंडू जाधव यांच्या विरोधामध्ये महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्याचबरोबर अनेक उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. यामध्ये मी सर्वसामान्य घरातला उमेदवार असून जनतेने मला पाठिंबा द्यावा अशा प्रकारचा आवाहन करत मुस्तफा मैनुद्दीन शेख यांनीही आपला अपक्ष उमेदवारी अर्ज या मतदारसंघातून दाखल केला आहे. Parbhani लोकसभेचा विकास हाच आपला ध्यास असल्याचे shaikh mustafa यांनी आमच्याशी बोलताना सांगितले.
मी मुस्तफा मैनुद्दीन शेख, मी सतरा Parbhani लोकसभा मतदारसंघातून मी नामनिर्देशन प भरलेला आहे आणि मी सामान्य कुटुंबातला मी माणूस आहे. आणि भविष्यामध्ये आतापर्यंत जे बी खासदार आता Parbhani आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहेत, त्यांना कसल्या प्रकारचा आपल्या जिल्ह्याचा विकास केलेला नाही. जे सत्तर वर्ष आपलं स्वतंत्र होऊन बी अजून बी आपला जिल्हा Parbhani वंचित आहे. आणि जर मला Parbhani जिल्ह्यातील जनतेनं मला संधी दिली निवडणुकीमध्ये तर मी माझ्या जिल्ह्याला एकदम चांगल्या विकासाच्या मार्गावर मी आणीन अशी माझी जनतेला, अशी Parbhani जिल्ह्याच्या जनतेला माझी विनंती आहे की मी तुमच्यासमोर लोकसभा निवडणुकीत मी उभा आहे आणि मला ह्या आपली सेवा करण्याची मला संधी दिली तर खूप छान होईल.
काय विजन असणार आहे? काय?
विजन विजन हे आहे की आत्तापर्यंत आपला जिल्हा आहे तर दुसऱ्या जिल्ह्याच्या पेक्षा खूप इतके पंधरा पंधरा वर्ष एकच मेंबर ऑफ पार्लमेंट असून बी काही विकास नाही. जो मी लहानपणापासून जे रस्ते बघतो, विकास बघतो, ते त्याच्यामध्ये काही बदल नाही. Parbhani जिल्हा म्हणजे परभ भारतात Parbhani, जगात जर्मनी असं जे म्हण आहे, पण ते अजिबात त्याच्यामध्ये काही बदल नाही. आणि त्याच्यामुळं मी एक माझी एक विनंती आहे की मला जनतेनं संधी द्यावी.
याच्या आधी कोणत्या पक्षाचं तुम्ही काम करत होता?
मी मी ह्याच्या अगोदर मी परळी नगर परिषद मध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी नगरसेवक असून मी त्या नगर परिषदेमध्ये चांगल्यापैकी माझ्या वार्डामध्ये मी काम केलेलं आहे.
मग परळी अं, मध्ये नगरसेवक होतात तर मग Parbhani जिल्ह्यातच का म्हणून निवडणूक लढवायला?
Parbhani म- परळी अ, मूळ माझा मूळ मूळ गाव हे हा Parbhani जिल्हा आहे आणि सगळे माझं कुटुंब, माझे नातेवाईक वगैरे सगळे माझे अ, Parbhani जिल्ह्यामध्ये राहतात. आमचे वडील अ, एकोणीसशे शहात्तरला उदरनिर्वाहासाठी हे पर परळीला आले होते. पण माझा मूळ गाव उकडी बुजुर्ग हा सोनपेठ तालुक्यामध्ये आहे आणि जिल्हा माझा Parbhani आहे. मग हे माझं कुठंतरी मा मला असं वाटलं की हे परभणीची आपली जी जनता आहे अ, त्यांच्या कुठंतरी अ, विकास व्हावं या उद्देशानं मी Parbhani लोकसभा मतदारसंघात मी फॉर्म दाखल केलेला आहे.